मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती रसिकांच्या मनात अढळ स्थान मिळवले, पण काही मोजक्याच व्यक्तिमत्वांनी संपूर्ण सिनेमासृष्टीच्या वाटचालीवरती अमिट ठसा उमटवला. अशाच एका अजरामर कलाकाराचं नाव म्हणजेच चंद्रकांत मांढरे. अभिनय, चित्रकला आणि सांस्कृतिक परंपरेशी घट्ट नाळ जोडलेले हे नाव केवळ एक अभिनेते म्हणूनच नव्हे, तर एक हरहुन्नरी कलाकार म्हणून ओळखले जाते. चंद्रकांत मांढरे यांनी आपल्या कारकिर्दीत ऐतिहासिक, पौराणिक, सामाजिक आणि ग्रामीण चित्रपटांमध्ये अतुलनीय योगदान दिले. त्यांच्या अभिनय शैलीत एक विशिष्ट भारदस्तपणा होता, जो प्रत्येक भूमिकेतून उठून दिसत असे. त्यांनी साकारलेल्या ऐतिहासिक व्यक्तिरेखा आजही मराठी सिनेसृष्टीच्या सुवर्ण काळाची आठवण करून देतात. राम रावण, छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम, Khandooba अशा अनेक महत्त्वपूर्ण भूमिका त्यांनी अजरामर केल्या. त्यांचा आवाज, देहबोली आणि अभिनयातील बारकावे हे त्या काळातील चित्रपटांसाठी अत्यंत प्रभावी ठरले. अभिनयाबरोबरच चित्रकला हा त्यांचा आत्मा होता. पडद्यावरती त्यांनी विविध भूमिका साकारल्या असल्या तरी वास्तव जीवनात ते एक अत्यंत संवेदनशील चित्रकार होते. रंग, रेषा आणि प्रकाश छटेचा अतिशय सूक्ष्म अभ्यास करून त्यांनी निसर्गचित्र आणि व्यक्तिरेखांमध्ये जीवन ओतले. मराठी चित्रपटसृष्टीतील सुवर्ण काळाचा साक्षीदार असलेल्या चंद्रकांत मांढरे यांनी आपल्या अभिनयाच्या आणि कलेच्या जोरावरती मराठी प्रेक्षकांच्या मनात एक विशेष स्थान निर्माण केले. त्यांचा जीवन प्रवास हा केवळ एका अभिनेत्याचा नव्हे, तर एका युगप्रवर्तक कलाकाराचा आहे. त्यांच्या आठवणी आणि त्यांनी घडवलेले सुवर्ण क्षण आजही मराठी चित्रपटसृष्टीत जिवंत आहेत आणि कायम राहतील. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अशाच एका हरहुन्नरी कलाकाराबद्दल. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मराठी चित्रपटसृष्टीचा इतिहास लिहायचं झालं तर तो इतिहास चंद्रकांत मांढरे या व्यक्तीशिवाय कदापि पूर्ण होणार नाही. आणि याला कारण म्हणजे चंद्रकांत मांढरे यांचे मराठी चित्रपटसृष्टीतील असणारे योगदान. चंद्रकांत मांढरे यांचा जन्म कोल्हापूर शहरातील शनिवार पेठेत तेरा ऑगस्ट एकोणीसशे तेरा रोजी झाला. त्यांची घरची परिस्थिती खूप हालाकीची असल्यामुळे त्यांचे वडील इंग्लिश टोप्या आणि अत्तर विकण्याचा व्यवसाय करत होते. हे करत असताना देखील त्यांचा कल चित्रपट व नाटकात देखील होता. कालांतराने घरच्या परिस्थितीत आपल्या काहीतरी हातभार लागावा यासाठी चंद्रकांत यांनी एकोणीसशे एकतीस मध्ये सांगलीमध्ये सुरू झालेल्या बलवंत चित्रपट कंपनीमध्ये पंधरा रुपये महिना पगारावरती काम करण्यास सुरुवात केली. यामध्ये त्यांनी पडदे रंगवण्याचे काम सुरू केले, परंतु कंपनी बंद झाल्यानंतर त्यांची नोकरी गेली. हे सर्व करत असताना त्यांनी आपला मूळ छंद चित्रकलेकडे मात्र कधीही दुर्लक्ष केला नाही. चित्रकार असल्याचा त्यांना एक फायदा झाला आणि आजूबाजूच्या गोष्टी टिपून घ्यायची त्यांना सवय लागली. प्रत्येक गोष्टीचं बारकाईने केलेलं निरीक्षण आणि अभ्यास करण्याचीही सवय होती. पुढे काही वर्षांनी बाबूराव पेंटर यांनी त्यांना आपल्या सावकारी पाश या चित्रपटात मुख्य भूमिका दिली. या चित्रपटातील त्यांचा अभिनय खूप गाजला. विशेष म्हणजे सावकारी पाश हा मूकपटात व्ही शांताराम यांनी साकारलेल्या शेतकऱ्याच्या मुलाची भूमिका चंद्रकांत मांढरे यांनी बोलपटासारखी साकारली.
आणि इथूनच त्यांच्या अभिनयाचा चढता आलेख सुरू झाला, तो कायम आयुष्यभर तसाच राहिला. चंद्रकांत यांचं मूळ नाव गोपाळ असे होते, परंतु पुढे भालजी पेंढारकर यांनी एका चित्रपटादरम्यान गोपाळ असे नाव बदलून चंद्रकांत हे नाव लावले. पुढे व्ही शांताराम यांच्या शेतकरी या चित्रपटापासून चंद्रकांत हे प्रभात स्टुडिओमध्ये पूर्णवेळ नोकरी करू लागले. त्या काळामध्ये कोणत्याही ऐतिहासिक आणि पौराणिक सिनेमा असेल तर त्यामध्ये निर्माता दिग्दर्शकांना चंद्रकांत यांना घेतल्याशिवाय सिनेमा चालणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. ग्रामीण बाज असणाऱ्या या भूमिकाही त्यांनी वैशिष्ट्यपूर्णरित्या साकारल्या. पुढे शंभर पेक्षाही अधिक चित्रपटातून त्यांनी वेगवेगळ्या भूमिका साकारल्या. त्यांची भूमिका किती वैविध्यपूर्ण असायची त्याचं उदाहरण म्हणजे रामराज्य. या चित्रपटामध्ये त्यांनी रामाची भूमिका साकारली, तर स्वयंवर झाले सीतेचे या चित्रपटात त्यांनी रावणाची भूमिका साकारली. त्यांच्या भूमिकेला मिळालेली दाद म्हणजे रामराज्य चित्रपटातील रामाच्या लोक अक्षरशः पाया पडायचे, तर त्यांनी साकारलेला रावण पाहून तेवढाच द्वेष सुद्धा करायचे. हीच त्यांच्या अभिनयाची पोचपावती होती असं म्हणण्यात काही वावगं ठरणार नाही. रामराज्य या चित्रपटासाठी त्यांना सातव्या राज्य चित्रपट महोत्सवात उत्कृष्ट अभिनेता हा पुरस्कार मिळाला. युगे युगे वाट पाहिली, पवनकाठचा धोंडी, संत वाहते कृष्णामाई या चित्रपटासाठीही त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. Khandooba ची आन या चित्रपटासाठी त्यांना सातव्या राज्य चित्रपट महोत्सवात उत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार देखील मिळाला. चंद्रकांत हे केवळ कोणतीही भूमिका अद्वितीयपणे करत नसे, तर ते त्या व्यक्तिरेखेशी एकरूप होऊन जायचे. ती भूमिका त्या काळात ते जगायचे, त्यामुळे त्या भूमिकेतील अस्सलपणा प्रेक्षकांना भावायचा. याचे एक उदाहरण अधोरेखित करावंसं वाटतं. छत्रपती शिवरायांची गाथा सांगणारा चित्रपट हा पहिल्यांदा मराठी चित्रपटसृष्टीत काढला गेला. एकोणीसशे ब्याण्णव साली छत्रपती शिवाजी हा सिनेमा प्रदर्शित झाला होता. भालजी पेंढारकर हे या सिनेमाचे दिग्दर्शक होते. यात शिवाजी महाराजांची भूमिका अभिनेते ChandrakantMandare यांनी साकारली होती. आजही छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की डोळ्यांसमोर शिवरायांच्या वेशातले ChandrakantMandare येतात. पन्हाळ्यावरती छत्रपती शिवाजी या भालजी पेंढारकर यांच्या चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं. घोड्यावरून छत्रपती श्री शिवाजी महाराज दौडत येतात आणि ऐन कड्याच्या टोकावरती ते घोडे दोन पाय वर करून थांबतात, असा तो प्रसंग होता. घोडे नेहमीचे सवयीचे होते, त्यांना घोड्यावरती बसायची चांगली सवयही होती. दोन तीन वेळा शॉट रिटेक झाले तरी भालजींचं काही समाधान होईना. घोडा जोरात दौडत येत होता, बरोबर ऐन कड्यावरती थांबत होता, पण त्यांच्या चेहऱ्यावरती जे भाव हवे होते ते मात्र काही भालजींना मिळत नव्हते. चंद्रकांत यांच्या मनात देखील एक सूक्ष्म भीती तरळत होती. न जाणे घोडे थांबले नाही तर मी आणि घोडा दोघंही कड्यावरून खाली पडलो तर काय होईल, हीच भीती त्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येत होती. भालजींच्या हे लक्षात आलं आणि ते बसल्या जागीच ओरडले, चंद्रकांत घाबरू नकोस, मेलास तरी छत्रपती शिवाजी म्हणून मरशील. भालजी यांच्या शब्दांमध्ये काय जादू झाली कुणास ठाऊक, पण चंद्रकांत यांच्या पुढच्याच टेकला शॉट ओके झाला.
ह्याच त्यांच्या अभिनयाचा उच्चांक होता. केवळ अभिनयच नाही तर निसर्ग हाच खास मानून चित्रकलेची आराधना करणारे ते एक मनस्वी कलावंत होते. चित्रपटाच्या झगमगत्या दुनियेत काम करत असतानाही त्यांनी आपलं पहिलं प्रेम असणाऱ्या चित्रकलेची साथ आयुष्यभर म्हणजे शेवटपर्यंत कधीही सोडली नाही. कोल्हापुरी रांगडेपणा त्यांनी आपल्या अभिनयाच्या माध्यमातून सिनेमातून आणण्याचा प्रयत्न केला. अशा या हाडामासाच्या हरहुन्नरी कलाकाराचा मृत्यू कोल्हापूर येथे सतरा फेब्रुवारी दोन हजार एक या दिवशी झाला. अशा या कलाकाराला आमचा मानाचा मुजरा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.